Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण दिवाळी फराळ यामध्ये खूप सारे पदार्थ तयार करून घेतलेले आहेत. तर जेव्हाही आपण दिवाळी फराळ करतो ना, त्याच्यामध्ये एक पदार्थ नक्कीच ॲड करतो, तो म्हणजे शेव. चिवडा करायचा असेल ना, जेव्हा आपण जाड्या पोह्यांचा चिवडा करतो ना, त्या अगोदर आपण शेव करतो आणि शेव केल्यानंतर ती शेव म्हणजे मी तुम्हाला माझं सांगेल तुम्हाला, जेव्हा मी लहान होती ना तेव्हा आई चिवडा करायची जाड्या पोह्यांचा, पण त्या अगोदर ती शेव काढायची आणि तिची शेव आहे ना, तर असं व्हायचं ते आईने जी शेव काढली रे काढली ताटामध्ये, असं व्हायचं ती शेव फक्त थंड कधी होते आणि ती शेव थंड झाली ना की लिटरली आम्ही असं प्लेट घेऊन असे ना आम्ही साईड साईडला बसलेलो असायचो आणि आई आम्हाला लिटरली म्हणजे एक शेवेचा घाणा खायला द्यायची. आणि जेव्हा आम्ही ती शेव खायचं ना, आता मग तेव्हा असं वाटायचं अरे हां, आता दिवाळीचा फराळ चालू झाला किंवा असं असतं. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये हे असतं की हां, शेव काढली की काढली, ती फक्त थोडी थंड झाली पाहिजे की लगेच खायला सुरुवात. तर हे प्रत्येक घरामध्ये असतं. अशा काही छोट्या छोट्या अशा आठवणीसुद्धा असतात लहानपणीच्या. माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत जेव्हा आई दिवाळीचा फराळ करायची तेव्हा. सो आज आपण गाठी शेव करणार आहोत. आता ही जी गाठी शेव आहे जशी बाजारामध्ये मिळते, बाजारामध्ये फरसाणच्या दुकानामध्ये जशी गाठी शेव मिळते, आपण सेम तशीच गाठी शेव करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि गाठी शेव रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये आपल्याला पीठ चाळायची चाळणी घ्यायची आहे. आता मी इथे पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मी इथे आधी एक वाटी आणि त्यानंतर अर्धी वाटी आणि वरतून थोडंसं बेसन पीठ असं मी पाऊण वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आहे, तर हे गाठी शेव करताना हे बेसन पीठ आपल्याला सर्वप्रथम चाळून घ्यायचं आहे. इथे मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला ओवा ॲड करायचा आहे. हा जो ओवा आहे हा हातावरती छान मस्त क्रश करून ॲड करायचा आहे. आता इथे मी काळी मिरी घेतलेली आहे. आता ही जी काळी मिरी आहे ना, तर ही आपल्याला अगदी हरट भरट अशी बारीक करून ॲड करायची आहे. पावडर अजिबात ॲड नाही करायची आपल्याला. त्याच्यामुळे इथे मी खलबत्ता घेतलेला आहे आणि या खलबत्त्यामध्ये ही काळी मिरी छान मस्त अशी कुटून घेतलेली आहे हरट भरट. आता ही सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकता पिठामध्ये 2 होल पाडलेले आहेत, इथे आणि इथे खाली. तर इथे तुम्ही बघू शकता ज्ञानेश हॉलमध्ये बसला आहे. हॉलमध्ये तो TV बघतोय. TV बघता बघता त्याचं किचनमध्ये येणं जाणं चालूच आहे आणि त्यातल्या त्यात तो एवढा एक्सायटेड आहे की त्याला माहिती आहे आज मम्मी गाठी शेव करणार आहे. तर तो मला येऊन जाऊन विचारतोय, मम्मी तू कधी गाठी शेव करणार आहेस? तर त्याला खायची आहे गाठी शेव. आणि हे बघा या पिठामध्ये असे येऊन जाऊन तो चाळे करून गेला आहे. तर आता हे सगळं मी व्यवस्थित एकत्र एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यानुसार इथे मी छोटी वाटी घेतलेली आहे आणि ही अगदी अर्धी वाटी ऑइल ॲड केलेलं आहे. आता मी जेवढे ज्या ज्या वाटीमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे तेवढंच मी पाणी ॲड केलेलं आहे. म्हणजे ऑइल आणि पाणी हे समप्रमाणात घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. ते 1 चमचा मी मीठ ॲड केलेलं आहे. त्यानुसार इथे मी 1 चमचा हिंग ॲड केलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा कुकिंग सोडा ॲड केलेला आहे. हे एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मी अगदी एक छोटा चमचा बेकिंग पावडरसुद्धा ॲड केलेली आहे. आता एवढं सांगेल, तुम्ही बेकिंग पावडर ॲड नाही केली तरी चालेल, फक्त कुकिंग सोडा ॲड करा. आणि आपण जेव्हा गाठी शेव करतो ना तेव्हा गाठी शेवसाठी एक वेगळा सोडा असतो, तो किराणा दुकानामध्ये मिळतो. तो मी जर विचारला तर तुम्हाला तो नक्की भेटेल आणि जर तो नसेल तर तुम्ही नुसता कुकिंग सोडा ॲड करू शकता. हे सगळं एकत्र एकजीव करायचं आहे आणि छान मस्त असं फेटून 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 घ्यायचं आहे. पूर्ण त्याचा असा व्हाईट कलर येतो. आणि इथे आपण जो ऑइल वापरलेला आहे तर शक्यतो जो शेंगदाणा ऑइल असतो ना तो ॲड करा. आता इथे माझ्याकडे सनफ्लॉवर ऑइल आहे, शेंगदाणा ऑइल नाही आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्या पिठामध्ये ॲड करायचं आहे थोडं थोडं करून आणि छान मस्त हे जे कणिक आहे हे मळून घ्यायचं आहे. आता ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मी म्हणजे याचं छान मस्त कणिक मळताना हे जे कणिक आहे ना थोडं हलकं असं पातळ झालं, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, वरतून पुन्हा मी छोटे 3 चमचे बेसन पीठ ॲड केलं आणि अशा पद्धतीने मी छान मस्त याचं कणिक मळून घेतलेलं आहे. आता हे याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून अगदी 5 ते 10 मिनटं हे साईडला ठेवून घेऊया. आणि इथे आपलं हे गाठी शेव करण्यासाठी कणिक तयार झालेलं आहे. आता तुम्ही इकडे बघू शकतात की इकडे मी एका साईडला साचा घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्याकडे हा असा साचा आहे. आता हा जो साचा आहे हा साचा मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता ह्याच्या खालच्या ज्या प्लेट्स असतात तर इथे दोन प्लेट आहेत माझ्याकडे, तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे एक चकलीची आहे आणि ही इथे दुसरीसुद्धा आहे, हे बघा. तर ही चकलीची आहे आणि ही मी अजिबात वापरणार नाही आहे. आणि इथे ही दुसरी आहे, त्याला तीन डिझाईन आहेत, तुम्ही इथे बघू शकता. मी याचा वापर करणार आहे. तर हे प्लेट्स जे आहे ते मी व्यवस्थित स्वच्छ म्हणजे जो भांडा आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ही प्लेट आहे ती भांड्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, मी ते एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथे आता आपला हा जो गोळा आहे तर अगदी यातला अर्धा गोळा घेऊन छान मस्त मळून मळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ज्ञानेश ॲक्च्युली खूप एक्सायटेड आहे, तो मला येऊन जाऊन विचारतोय मम्मी मला पण करायचं आहे, मला पण करायचं आहे. पण मी त्याला सांगितलं बाळा तो, कारण मी ना ज्ञानेशला ना जेवण करताना शक्यतो लांब ठेवते, कारण तेलाजवळ त्याला येऊन देत नाही. तर नाईलाजाने मी त्याला शेवटी एक गोळा दिला आणि त्याने तो गोळा काय केला असेल तर खाऊन घेतला आणि त्याला आता गोळा खूपच आवडला. आता इथे थोडा पाण्याचा हात घेऊन हा जो गोळा आहे हा छान मस्त असं मळून मळून घ्यायचा आहे. छान मस्त मी त्या हा गोळा मळून घेतलेला आहे. हा आपल्याला या साच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो झाकण आहे या झाकणाला खाली म्हणजे वरती थोडं छान मस्त असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे जे झाकण आहे हे साच्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी अशा पद्धतीने हे झाकण लावून घेतलेलं आहे. आणि ॲक्च्युली काय माहिती आहे, माझे हात थोडे ओले होते ना, त्यामुळे मला ना व्यवस्थित ना याचं झाकण लावता येत नव्हतं. मग मी पुन्हा नंतर मग व्यवस्थित हात वगैरे पुसून ते झाकण व्यवस्थित लावून घेतलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइल छान मस्त गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे आणि इथे आपला हा साचा तयार झालेला आहे गाठी शेव काढण्यासाठी. तर इथे आपण चेक करूया आधी की ऑइल गरम झाले की नाही. तर इथे मी गोळा टाकलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की गोळा तळून वरती आलेला आहे, म्हणजे आपलं हे जे तेल आहे ते छान असं गरम झालेलं आहे. आता एकच काम करायचं आहे, जेव्हा आपण याच्यामध्ये शेव सोडणार आहोत ना तेव्हा फक्त ह्याच बारीक करायचा आहे.
तर तेल बऱ्यापैकी असं गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने छान मस्त गाठी शेव काढून घ्यायची आहे. आणि बघा मी काय करते माहिती आहे का, मी जास्त मोठ्या गाठी शेव करत नाही आहे, थोड्या म्हणजे थोडं मी साचा गोल फिरवला ना की ज्या गाठी शेव खाली येतात ना, तर मी त्याचा अर्धा तुकडा पाडून अशा पद्धतीने मी तेलामध्ये सोडते. तर अशा पद्धतीने मी या गाठी शेव करून तेलामध्ये सोडलेले आहेत. अशा मी गाठी शेव थोड्या थोड्या करून छान मस्त आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या गाठी शेव आहेत, गाठी शेव तेलामध्ये ॲड केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि एवढंच सांगेल की तेल गरम असल्यामुळे ह्या ज्या गाठी शेव आहेत ह्या लवकर तळल्या जातात आणि आपल्याला ह्या ज्या गाठी शेव आहे शक्यतो मोठ्या गॅसवरती तळायच्या आहेत. आणि अधूनमधून तुम्ही गॅस लहान बारीक मोठा बारीक तुम्ही करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता मी सुद्धा ही जी गाठी शेव आहे ही गाठी शेव मी तळण्यासाठी गॅस थोडा लहान मोठा करत होती, पण शक्यतो या ज्या गाठी शेव आहेत तर या गाठी शेव शक्यतो आपल्या मोठ्या गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. पण मला ना एक थोडी भीती अशी होती की मोठ्या गॅसवरती आपण तळल्या की त्या काय होतात माहिती का, भाव त्या वरतून ना अशा हलक्या ब्राऊन होतात, म्हणजे केव्हा लवकर तळल्या जातात पण आतमधून कच्च्या राहतात. म्हणून मी काय केलेलं आहे, थोडा वेळ मंद गॅसवरती शिजवून म्हणजे तळून घेतलेले आहेत आणि मग पुन्हा मी गॅस मोठा केलेला आहे. तर अशा पद्धतीने ना मी गॅस मोठा बारीक करून ह्या गाठी शेव मी तळून घेतलेल्या आहेत आणि हलक्या अशा माझ्या ब्राऊन झालेल्या आहेत. आता या ज्या गाठी शेव आहेत तर या गाठी शेव काढून घ्यायच्या आहेत. आणि एवढं सांगेल की ना या गाठी शेव तळताना गॅस थोडा वेळ मोठा करा, थोडा वेळ बारीक ठेवा आणि अशा पद्धतीने या गाठी शेव तळून घ्या, कारण ही जी गाठी शेव आहे आतूनसुद्धा छान मस्त अशी कुरकुरीत तळली गेली पाहिजे. आता इथे ही जी गाठी शेव आहे तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता पुन्हा मी सेम गॅस बारीक केलेला आहे. आता पुन्हा आपण काय करणार आहोत, इथे साचा फिरवून अशा पद्धतीने ह्या गाठी शेव तयार करून त्या आपल्याला अशा तेलात सोडायच्या आहेत. आणि म्हणून मी तुम्ही बघू शकता की मी जी प्लेट वापरली होती ती 3 याची तर यासाठीच वापरली होती. आणि ही अगदी सोपी पद्धत आहे, कारण कसं माहिती आहे आपण गोल चक्री गोल म्हणजे जी माझ्याकडे जी एक प्लेट होती त्याला एकच असं तो चकलीची प्लेट होती, ती जर ॲड केली असती तर मला एक मोठी चकली काढावी लागली असती आणि त्यानंतर मग मला त्याचे तुकडे करावे लागले असते. पण मला हीच खूप सोपी पद्धत वाटली म्हणून मी इथे 3 याची प्लेट वापरून मी त्या प्लेटने मी ही गाठी शेव काढून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे आपली ही गाठी शेवसुद्धा मी तळून घेतलेली आहे. आता आपल्याकडे जे बाकीचं जे पीठ आहे त्या पिठापासून आपण अशा पद्धतीने या गाठी शेव काढून घेऊया. आणि ह्या ज्या गाठी शेव आहेत ना एवढ्या सुंदर आणि छान झाल्या होत्या ना, चवीला तर एकच नंबर वगैरे. मी सुद्धा या गाठी शेव पहिल्यांदा घरी बनवलेल्या आहेत, पण पहिल्यांदा पण खूपच मस्त अशा झालेल्या आहेत. ही रेसिपी अजिबात फसत नाही, तुम्ही पहिल्यांदा करा, तुम्हाला नक्कीच जमेल. तर चला आता आपण ही जी गाठी शेव आहे एका प्लेटमध्ये छान मस्त अशी सर्व करून घेऊया.
तर आपण गाठी शेव ही रेसिपी तयार करून घेतलेली आहे. आणि जेव्हाही तुम्ही गाठी शेव ही रेसिपी तयार कराल ना, म्हणजे तेव्हा तुम्हाला असं वाटेल, अरे ही आपण जशी बाजारातून जशी गाठी शेव विकत आणतो ही सेम तशीच लागते आता. हो, आणि हा जो गाठी शेवची ही जी आहे ना, तर ही अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट अशा पद्धतीने होते. आणि आपण त्यामध्ये जे प्रमाण वापरलेलं आहे तर तुम्ही त्यानुसार जर तुम्ही प्रमाण वापरलं तर ही जी गाठी शेव आहे ती चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. आणि ही तुम्ही गाठी शेव ना याच्यामध्ये तुम्ही प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकतात. आणि ही गाठी शेव असा पदार्थ आहे ना, तर अजिबात चुकी होणार नाही, अजिबात चुकला जाणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी हा पदार्थ केला ना तर तुम्हाला व्यवस्थित आणि परफेक्ट जमेल असा हा गाठी शेवचा पदार्थ आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं ना व्हिडिओच्या सुरुवातीला की शेव हा पदार्थ प्रत्येकाच्या घरी बनलाच जातो, कारण ती शेव सगळ्यांच्या आवडीची आहे. जर आपल्याला शेव करता येते तर गाठी शेव नक्कीच करता येते. आणि तुम्ही पहिल्यांदा गाठी शेव केली ना तर ती अजिबात चुकणार नाही, बाकी प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ही जी गाठी शेव आहे ना, चवीला एक नंबर भन्नाट अशी लागते. आता एवढं सांगलं, ही जी गाठी शेव आहे तुम्ही नुसती खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकतात. आणि ही जी गाठी शेव आहे तर या गाठी शेवचा तुम्ही मसाला रस्सा भाजीसुद्धा करू शकतात. या गाठी शेवची रस्सा भाजी एक नंबर लागते. किंवा तुम्ही मिसळ उसळ करत असाल त्याच्यामध्ये तुम्ही ही गाठी शेव ॲड करू शकतात, ते तशीही ती खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा दिवाळी फराळामध्ये हा नवीन पदार्थ नक्कीच ॲड करा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि अजून एकदा सांगते तुम्हाला ना, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओची सुरुवात केली आणि आता व्हिडिओचं मी एंड करते, म्हणजे शेवट करते, एवढं सांगेल की तुम्हाला आवाज येत असेल तर बाहेर आता तसंही दोन किंवा 3 दिवसावरती दिवाळी येऊन ठेपलेली आहे. बाहेर एवढा फटाक्यांचा आवाज आहे ना, लिटरली मी तुम्हाला सांगते, बघ आवाज आहेच. तर म्हणजे एवढं ना संध्याकाळचे 7 वाजले की ना की फटाक्यांचा आवाज यायला सुरुवात. सो या सगळ्या गोष्टी. So bye bye. Dnyanesh, नाही तू दिसत नाहीयेस, ये. मी मगाशी ज्ञानेशला ना ओरडली, तर त्याला थोडा ओके.
मी ऐकत नाहीये.
मग तुला राग आला ना माझा? ओके, ऐक, म्हणजे तुला व्हिडिओमध्ये नव्हतं यायचं, नव्हतं यायचं, पण का नव्हतं यायचं? मी ओरडली म्हणून ना?
नाही.
नाही काय नाही.
मी खेळत होता.
हो, तर ॲक्च्युली मगाशी ना मी ज्ञानेशला थोडी ओरडली म्हणजे असं उद्या पेपर आहे. Bye bye.
Bye bye.
Flying kiss, flying kiss. खरं खरं सांग, खरं खरं सांग, खरं खरं सांग. तुला राग आला म्हणून नाही आलास ना व्हिडिओमध्ये? नाही तर इथे इतर दिवशी कसं असतं माहिती आहे का, जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट करते ना, ए मम्मी थांब थांब, ए मम्मी मला पण येते, थांब थांब थांब, व्हिडिओ स्टार्ट करू नको. आणि जेव्हा ज्ञानेश माझ्या बाजूला येऊन बसेल ना तेव्हा ज्ञानेश शांत, हां आता मम्मी आता स्टार्ट कर. काय रे, राईट? आता राग आला याला. खरं खरं सांग, हळू हळू हळू, हसू नको जास्त. चल बाय बाय, पुन्हा एकदा बाय बाय. फ्लँकिश कर, फ्लँकिश.
Bye.
Wow, very good, bye bye.
Bye bye.